मासिक पाळीतील वेदना आणि कंबरदुखीपासून आराम मिळवण्यासाठी योगाभ्यास. श्वसनाचे व्यायाम आणि सोपी योगासने करून आपण कंबर, पोट आणि मांड्यांमधील ताण कमी करणार आहोत. यामुळे मासिक पाळीत होणारा त्रास, पोट फुगणे आणि अस्वस्थता कमी होते. प्रत्येक आसन तुम्हाला जमेल तितकाच वेळ टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. सुरुवात वज्रासनाने करा. पुढे वाकून शिशुआसनात म्हणजे चाइल्ड पोजमध्ये या. अधोमुख श्वानासनातून बदल करताना तुमचा उजवा पाय पुढे दुमडून कपोतासनात म्हणजेच पिजन पोजमध्ये या. दुसऱ्या बाजूनेही हीच क्रिया करा. आता विश्राम करा आणि दोन्ही पाय पुढे दुमडून बद्धकोनासनात म्हणजेच बटरफ्लाय पोजमध्ये या. आता शवासनात पडून विश्रांती घ्या आणि दोन्ही पाय वर उचलून उत्तानपादासन करा. हळूहळू दोन्ही पाय छातीजवळ आणा. पायांचे अंगठे पकडा आणि गुडघे शरीरापेक्षा थोडे लांब पसरून आनंद बालासनात म्हणजेच हॅपी बेबी पोजमध्ये या. आता पाय एकत्र आणा, त्यांना हाताने विळखा घाला आणि हनुवटी गुडघ्याला लावून पवनमुक्तासन करा. दोन्ही पाय खाली ठेवा. पाय हळूच जांघेजवळ ओढून घ्या आणि गुडघे जमिनीच्या दिशेने ढकलत सुप्त बद्धकोनासनात या. हे लक्षात ठेवा, जर तुम्हाला मासिक पाळीत अतिप्रमाणात रक्तस्राव होत असेल तर हा सराव करणे टाळा. व्यायाम करताना शरीराला जास्त त्रास देऊ नका. जर तुम्हाला चक्कर आल्यासारखे किंवा अस्वस्थ वाटत असेल तर लगेच थांबा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नक्की सबस्क्राईब करा.